नमस्कार मित्रांनो, मी हेमांगी आडकर. दिवाळी जवळ येते. दिवाळीच्या दिवसातील वातावरण म्हणजे मस्त गुलाबी थंडी, ऊन आणि आल्हाददायक वातावरण. अशा या ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिने म्हणजे गड किल्ल्यांवर भ्रमंती करण्याचे. तर या दिवाळीत गड किल्ल्यांना नक्की भेट द्या. माझ्या किल्ल्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती देते की कोणत्या किल्ल्यावर काय काय आहे आणि त्यांचा इतिहास. ही सर्व माहिती तुम्हाला माझ्या Bhramanti With H A या यूट्यूब चॅनलवर नक्की मिळेल. आज आपण एक, दोन नाही तर तीन किल्ल्यांची भ्रमंती करणार आहोत आणि ते किल्ले आहेत कनकदुर्ग, फत्तेदुर्ग आणि गोवागड. चला तर भ्रमंतीला माझ्यासोबत. त्याआधी माझ्या Bhramanti With H A या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मंडळी, कनकदुर्ग, फत्तेदुर्ग आणि गोवागड हे तीनही दुर्ग सुवर्णदुर्गाचे उपदुर्ग आहेत. आपण एक एक करून तीनही किल्ल्यांची माहिती पाहूया. हे तिन्ही किल्ले भारताच्या महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथील हर्णे बंदराला लागूनच हे किल्ले आहेत. हर्णे बंदर प्राचीन काळापासूनच प्रसिद्ध आहे. सुवर्ण दुर्ग या जलदुर्गामुळे हर्णे बंदराला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. प्रथम आपण कनकदुर्गावर जाऊ. मंडळी, चला तर किल्ल्यावर काय काय आहे पाहण्यासारखे आणि सध्याची त्याची स्थिती काय आहे, कोणते अवशेष शिल्लक आहे आणि किल्ल्यावरून दिसणाऱ्या अथांग समुद्राच्या छटा पाहू. हर्णे किनाऱ्यावर दक्षिणेकडे टेकडी वजा एक भूशीर घुसलेले आहे. भूशीर म्हणजे भू म्हणजे जमीन आणि शिर म्हणजे मस्तक. हा समुद्रात घुसलेल्या एका प्रचंड कातळाच्या माथ्यावर उभारलेला छोटेखानी किल्ला आहे. या किल्ल्याचे क्षेत्रफळ पाच हेक्टर आहे. हा किल्ला तीनही बाजूने समुद्राने वेढलेला आहे. कातळ माथ्यावर किल्ल्याची थोडीफार तटबंदी शिल्लक आहे. किल्ल्याचा आकार लांबट आहे. हर्णे गावाकडून कनकदुर्गाकडे जाणारी वाट आपल्याला एका पुलावरून थेट पायऱ्यांशी घेऊन जाते. पायऱ्यांच्या वाटेने जाताना डाव्या हाताला काळ्या पाषाणातील भक्कम बुरुज आहे. त्या जेथे संपतात तेथे उजव्या हातास खालच्या सपाटीवर पाण्याची टाकी दिसते. किल्ल्याच्या आत उंच जागी दक्षिण दिशेस दीपगृह आहे. येथेच सध्याचे हवामान खात्याचे कार्यालय आहे. किल्ल्याच्या आत एका बाजूस सलग नऊ छोटे छोटे पाण्याचे हौद दिसतात. किल्ल्याच्या पश्चिम व दक्षिण बाजूस समुद्रसपाटीच्या पातळीवर खडक दिसतो. या खडकावर समुद्राच्या लाटा जोरजोराने आदळत असतात. गडाच्या माथ्यावरच्या इमारती आता नष्ट झाल्या आहेत. कनकदुर्गावरून मुरुड, दाभोळ तसेच गोपाळगडापर्यंत सागर किनारा दिसतो. कनकदुर्गावर जास्त अवशेष नसल्याने अर्ध्या तासात किल्ला पाहून होतो. पश्चिमेकडे अथांग सागराची अधूनमधून चमचमणारी किनार आणि सागराची गाज दिसते. किल्ल्यावरून सुवर्णदुर्गाचे तसेच हर्णे बंदरातील कोळ्यांच्या होड्या, बंदरावरचा मासळी बाजार अगदी उत्तम प्रकारे येथून पाहता येतो.
सायंकाळच्या वेळेस अनेक पर्यटक व ग्रामस्थ या किल्ल्यावर येतात. हर्णे बंदरावर आलेला पर्यटक कनकदुर्गावर गेल्याशिवाय राहत नाही. चला मंडळी, पुढच्या दुर्गावर भ्रमंतीसाठी आणि तो दुर्ग आहे फत्तेगड. फत्तेगड हा देखील सुवर्णदुर्गच्या रक्षणासाठी बांधलेला किल्ला आहे. हर्णे गावच्या समुद्रकिनारी असलेला हा किल्ला फारसा शिल्लक राहिलेला नसला तरी त्याची समुद्राकडील तटबंदी आणि कनकदुर्ग व फत्तेगड यांच्यामधील दगडी पूल आजही पाहता येतो. किल्ला तीन बाजूने पाण्याने वेढलेला आहे. सध्या या टेकडीवर दाट कोळी लोकवस्ती असल्यामुळे येथे फत्तेदुर्ग नावाचा किल्ला होता याचा पुरावाच दिसत नाही. फत्तेगड आणि कनकदुर्गाची उभारणी शिवकाळानंतरच्या काळात खरियात खान याने केली असावी असे मानले जाते. आज फत्तेगड किल्ला भलेही दिसत नसला पण त्याचा इतिहास समृद्ध आहे. त्याच्या गौरवशाली भूतकाळाची आठवण करून देण्यासाठी तटबंदी आणि कनकदुर्गाला जोडणारा पूल शाबूत आहे. त्यामुळे तुम्ही फेरफटका मारू शकता आणि फत्तेदुर्गमध्येच असलेल्या टेकडीवर कोळी वस्ती पाहू शकता. मंडळी, चला आता जाऊ आपण गोवा किल्ल्यावर. तसे पाहता या तीनही किल्ल्यांचा इतिहास हा सुवर्णदुर्गाशी निगडीत आहे. शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकल्यानंतरच आंग्र्यांच्या राजवटीत हे सर्व किल्ले बहरले. पण नंतर पेशव्यांमध्ये आणि आंग्र्यांमध्ये शत्रुत्व निर्माण झाले आणि त्याचा फायदा ब्रिटिशांनी घेतला. त्यामुळे या किल्ल्यावर अठराशे अठरापर्यंत इंग्रजांचे राज्य होते. असा हा गोवागड हर्णे बंदराजवळील कनकदुर्ग आणि फत्तेदुर्ग यांच्यासोबत सुवर्णदुर्गाच्या संरक्षणासाठी हा तिसरा किल्ला बांधलेला आहे. गोवा किल्ला हा सुमारे सव्वा तीन हेक्टर जागेत पसरलेला आहे. हर्णे बंदराकडे जाताना रस्त्याला लागूनच किल्ल्याचे एक प्रवेशद्वार आहे, परंतु ते मुख्य प्रवेशद्वार नाही. मुख्य प्रवेशद्वार मागल्या बाजूने समुद्राकडे आहे. या दरवाजाच्या दोन्ही बाजूस आणि चौथऱ्याच्या तळाशी काही वैशिष्ट्यपूर्ण शिल्प कोरलेली आहेत. महाद्वाराच्या आतील बाजूस देवड्या आणि तटबंदी आहे. या तटबंदीवर जाण्यासाठी व्यवस्थित पायऱ्या बांधलेल्या आहेत. किल्ल्याचा पश्चिम आणि उत्तर भाग समुद्राने वेढलेला आहे. दक्षिणेकडच्या भागात किल्ल्याला नैसर्गिक उंचवटा आहे. या उंचवट्याच्या भागावर काही मोडकळीस आलेल्या इमारतीचे अवशेष आढळतात. खालच्या भागात मोठा पाण्याचा हौद व युरोपियन मांडणीची इमारत आहे. सध्या तटबंदीची थोडीशी पडझड झालेली दिसते. अठराशे बासष्टच्या पाहणीत हा किल्ला व्यवस्थित होता व किल्ल्यावर जुन्या एकोणसत्तर तोफा होत्या आणि त्या तोफेची संरक्षण व्यवस्था पाहण्यासाठी एकोणीस शिपाई होते अशी नोंद मिळते. या किल्ल्यावरून सूर्योदय व सूर्यास्त पाहणे हा तर एक नयनरम्य विलक्षण अनुभव असतो. अशा या समुद्राच्या सानिध्यात असलेले हे तीन किल्ले, त्यांचा इतिहास हा सुवर्णदुर्गाशी जोडलेला असल्याने त्यांना वेगळा असा इतिहास नाही.
मी सुवर्णदुर्गाची संपूर्ण माहिती वेगळ्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्याची लिंक खाली देत आहे. तर मंडळी, सुवर्णदुर्गाची भ्रमंती करताना हे तीनही किल्ले नक्की फिरून या. चला तर, कशी वाटली ही भ्रमंती मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. पुन्हा भेटू नवीन अशाच एका किल्ल्यावर. तोपर्यंत नमस्कार.